Through spirituality you connect with the God, but where is God? ईश्वर कुठे आहे? ईश्वर मग काय फक्त तुमच्या आतमध्येच आहे का, की सगळ्यांच्याच हृदयामध्ये बसलेला आहे? चराचरात सगळीकडेच ईश्वर आहे. मान्य करता की नाही पहा. मतलब भारतातल्या प्रत्येक राज्यामध्ये ज्या घटना घडत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ईश्वर आहे. मग अध्यात्म तुम्हाला ईश्वरापर्यंत पोहोचवतं, पण ईश्वर सगळीकडेच आहे. मग तुम्ही कुठे असणार? मग तुम्ही सगळीकडेच असणार. तुमचा सेवाभाव, जे का रंजले गांजले, आठवतं ना, जे अंडर प्रिव्हिलेज्ड आहेत, गरीब आहे, त्यांना जो आपलं म्हणतो, ज्यांना तो आपलंसं समजतो, तोची साधू ओळखावा, तिथेच तोच साधू आहे. देव तेथेची जाणावा, तिथेच ईश्वर आहे. ईश्वर कुठे आहे? जिथे सेवाभाव आहे. हे किती स्पष्ट सांगितलंय, स्पष्ट सांगितलंय. जिथे सेवा आहे सगळ्यांसाठी, तिथे ईश्वर आहे. तुम्हाला आपल्या देशाचा इतिहास माहीत आहे, देशाची शक्ती माहीत आहे, सगळं काही ह्या देशामध्ये आहे. आपल्या देशात ती क्षमता आहे की आपण सगळ्या संपूर्ण विश्वाचं मार्गदर्शन करू शकतो. त्याच्यासाठी तुम्ही तयार आहात का? आणि नसालही तरी सुद्धा पुन्हा सांगतो की संपूर्ण जगाला मार्गदर्शन करण्यासाठी जे कार्य करायचं आहे ते कार्य सुरू झालेलं आहे. भारत देश तिथे पोहोचणारच आहे. तुम्ही पोहोचता की नाही ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच ठरवायचं आहे. वसुधैव कुटुंबकम, ज्याला समजलं तो पोहोचला. बोलण्यात नाही, अनुभवात. हे आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचं, तरच आपण एकत्र चालू शकतो, तरच आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. हे विश्वच आमचे घर, हे सगळेच लोक, समुदाय, समाज हे आमचं घर आहे. त्याशिवाय उन्नती नाही, काहीच करू शकत नाही, समृद्ध होऊ शकतच नाही. समष्टीच्या नंतर म्हणून समृद्धी येते. तेव्हाच आपण या भारताला खरोखर आर्थिक स्तरावरती वरती घेऊन जाऊ शकतो. ही काळाची गरजच आहे की भारताला आर्थिक जी स्थिती आहे सध्या भारताची, देशाची सांगतोय, तिथून खूप वर जायचं आहे, खूप वर. आणि त्याचं कुठेतरी कनेक्शन आपल्या संस्कृतीमध्येच आहे. भारताची आत्मा ही भारताच्या संस्कृतीमध्येच दडलेली आहे. संस्कृती आपण जर जागृत केली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित बसतील. आणि आज जो आपण अध्यात्म शिकवतोय तो अध्यात्म संन्यासाचा अध्यात्म नाही आहे, अलिप्त राहण्याचा अध्यात्म नाही आहे. आजचं अध्यात्म आहे हे समाजकार्यात उतरून बदल घडून आणण्याचा अध्यात्म आहे. आणि ते काम आपल्या सगळ्यांना मिळून एकत्र येऊन या भारताला संस्कृतीच्या माध्यमातून, समष्टीच्या माध्यमातून समृद्ध करायचं आहे.